जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. खरं तर संपूर्ण हिंदुस्थानमधल्या काही पराक्रमी घराण्यांपैकी एक घराणं म्हणजेच धारचं परमार, अर्थात सध्याचं पवार घराणं. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातील मलठण या गावामध्ये असलेला जवळपास तीनशे वर्षापूर्वीचा जुना राजवाडा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजही त्या वाड्यामध्ये आपल्याला काही भुयारी खोल्या, धान्याची कोठारा पाहायला मिळतात. जमिनीच्या खाली तीन मजले असलेली अतिशय जुनी आणि रहस्यमय विहीर आजही आपल्याला त्या वाड्यामध्ये पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळपास तीनशे वर्षापूर्वीचा जुना राजदरबार आणि त्यावेळची कचेरी आजही त्या वाड्यामध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि मलठण गावामध्ये असलेला धार पवार घराण्याचा जवळपास तीनशे वर्षापूर्वीचा जुना राजवाडा पाहायला जाऊयात. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असलेल्या मलठण या गावामध्ये जवळपास तीनशे वर्षापूर्वी बांधलेला हा मलठणच्या धार पवार घराण्याचा जुना वाडा. वाड्याचे हे मुख्य प्रवेशद्वार असून प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूस डावीकडे ही लहान आकाराची विहीर आहे. या विहिरीवर मोट लावण्याची पारंपरिक जागा आजही नजरेस पडते. मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूस नगारखान्याची इमारत आहे.
मलठणच्या राजवाड्याच्या आतमध्ये सध्या आपण प्रवेश केलेला आहे आणि माझ्या मागच्या बाजूला तुम्हाला जे प्रवेशद्वार आहे ते आतल्या बाजूने कसं दिसतंय ना हे सध्या दिसत असेल. प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला दोन्हीकडे पहारेकऱ्यांच्या दोन देवड्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी, एका बाजूची जी देवडी आहे ना त्यातूनच वरच्या बाजूला जो नगारखाना आहे त्या नगारखान्यावरती जाण्यासाठी मार्ग सुद्धा आहे. नगारखान्याची जरी पडझड झाली असली तरी पूर्वीच्या काळी ते बांधकाम किती भव्य दिव्य असेल ना याचा अंदाज आपल्याला नक्कीच येऊ शकतो. हे जे पडझड झालेलं बांधकाम आहे त्याचा अवशेष आहे ते पाहिल्यानंतर. तर इथूनच तुम्ही बघू शकता मागच्या बाजूला तटबंदी वगैरे आपल्याला दिसते, अतिशय भक्कम अशी तटबंदी आहे. आणि या बाजूला ही जी इमारत आहे त्या ठिकाणी आपल्याला दरबार हॉल आणि कचेरी वगैरे अशा बऱ्याच वास्तू आहेत ज्या आपण थोड्या वेळात पाहणार देखील आहोत. तर त्याच ठिकाणी आपल्याला या वाड्यामध्ये असलेलं एक धार पवार घराण्याचं म्हणजे मलठणच्या राजवाड्यामधलं जे देवघर आहे ते सुद्धा पाहायला मिळेल. देवघरामध्ये पांडुरंगाची अतिशय वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती आहे अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. ती मूर्ती देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच राजवाड्याच्या आतमध्ये आपल्याला एक अशी विहीर पाहायला मिळणार आहे जी पाहिल्यानंतर तुम्ही अक्षरशः थक्क होऊन जाल. थोड्या वेळात आपण ती देखील पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता ही अशीच मागच्या बाजूला भक्कम अशी तटबंदी आहे, चार बाजूला चार भक्कम असे बुरुज आहेत आणि त्याच्या आतल्या बाजूला हा वाडा आहे. खरं तर जो मूळ वाडा होता त्याची प्रचंड पडझड झालेली दिसून येते, परंतु आपण त्याचं जे काही अवशेष आहे, जुन्या भुयारी खोल्या असतील, धान्याचे कोठार असतील, जुनं काय काय आहे या वाड्याच्या आतमध्ये ते आता पाहूयात.
साधारणतः दोनशे वर्षापूर्वी म्हणजेच ब्रिटिश कालखंडात या वाड्याला आग लागली होती, ज्यामध्ये मूळ वाड्याचा आतील भाग पूर्णपणे जळून खाक झाला. मात्र वाड्याच्या आतमध्ये डाव्या बाजूस असलेल्या या इमारतीपर्यंत ती आग पोचू शकली नाही. त्यामुळेच आजही ही वास्तू आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळते. इथेच खालच्या बाजूला कचेरी तर वरच्या बाजूला जुना दरबार हॉल आहे. मलठणच्या धार पवार घराण्याच्या वंशजांकडून या वाड्याची अगदी सविस्तर माहिती मिळाली.
तर मलठणच्या धार पवार घराण्याचे वंशज उदयराजे पवार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत आणि त्यांच्या सौभाग्यवती अनुराधा उदयराजे पवार यांच्यासोबत संवाद साधूयात. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या घराण्याविषयी थोडीशी माहिती द्या.
हां, आपलं म्हणजे म्हणता येईल मलठणकर पवार हे यांची पाच गाव आहेत, म्हणून चांगला मोठा पसार आहे मलठणकर पवारांच्या. आणि तसं पाहिलं तर शिवाजी महाराजांच्या वेळेस आपल्याला जेव्हा मुसलमानांचे जास्त हे झालं होतं आपल्यावर अटॅक वगैरे, ते त्यावेळेसपासून आपले संबंध आणि त्यावेळेसपासून हे संस्थान आहे. धारचं तिकडून पण एक म्हणजे तिकडच्या बाजूनी धारून इकडे मलठणला आलो आहे. मलठण हे मेन आहे, धारच मेन संस्थान आहे. तिकडून इथं आलो आपण, म्हणून धारला सुद्धा आपला राजवाडा इथे आहे आणि धारचे पवार म्हणून म्हटलं जातं.
सध्या आपण ज्या ठिकाणी आहोत म्हणजे मलठणच्या या राजवाड्यामध्ये आहोत, तर या राजवाड्याच्या आतमध्ये आल्यानंतर काय काय अशा वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आहेत ज्या जवळपास अडीचशे पावणे तीनशे वर्षापूर्वीच्या असतील, ज्या आज आम्हाला पाहायला मिळतील?
हं. सर्वात पहिलं तर आपण देवघराविषयी बोलू. तिथे गणपतीची मूर्ती आहे. आणखीन एक वेगळी अशी म्हणतात पांडुरंगाची मूर्ती आहे, ज्याला महादेवाची पिंड वगैरे वरती आहे. आणखीन दुर्गा देवीची मूर्ती, अशा तीन ह्या मोठ्या मूर्त्या चांगल्या दीड दीड दोन दोन फूट मोठ्या अशा न वेगळं देवघर वगैरे सगळं केले. ते तेव्हापासूनचं आहे हे सगळे. दोनशे अडीचशे तीनशे वर्ष तर सहज झालेच असणार असं तेव्हापासूनचे आहेत. आणखीन वर्षातून दोनदा घट बसतात, चैत्रे चैत्रात आणखीन जे आता सगळ्यांचे जेव्हा बसतात त्यावेळेस नवरात्र दोन्ही वेळेस घट बसतात.
नवरात्र.
दोन्ही वेळेस समाप्तीच्या वेळेस आपण तिथं होम वगैरे करतो. हां, आणि दुसरं आहे आता म्हणजे दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे विहीर आहे, बारादरी विहीर. तर त्याला बाजूनी दार आहे आत जाऊन, खाली सहा दार आहे, वरती सहा दार आहे. त्याच्या आत फिरता येतं सहा आणि सहा बारा दारांमध्ये आपल्याला कमानी आहे आणि त्यातून आपण फिरू शकतो. हे एक वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे ते विहिरीचं खूप म्हणजे मेन वाडा मलठणचा म्हटलं की ते विहीर हे पहिलं आहे दृष्टिकोनात येते.
खरं तर या वाड्यामध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या म्हणजे जुना इतिहास अजूनही डोळ्यासमोर उभा राहावा अशा गोष्टी आहेत.
काही मध्ये पुण्याला होतो, पण आता जेव्हा स्वतः इथं राहून येणं जाणं करून लक्ष देतोय तर गार्डन वगैरे ते चांगलं मेंटेन झालं. मा मागे प्लॉट्स येते सगळे, ते सगळे व्यवस्थित झाडी विडी लावून छान पूर्ण वाडा म्हणजे आता फुल डेव्हलप करून घेतला आहे. नाही तर असं थोडं दुर्लक्षच होतं ना, धारून इकडे बघणं शक्य पण नव्हतं असं होत होतं.
तिथेच खाली एक तळघर आहे त्या मेन वाड्यात.
हां, मधला वाडा जो मेन वाडा आहे त्याच्या आत खाल तळघर आहे.
आणि ते ते तळघरही बघण्यासारखं आहे.
हा, मला हेच विचारायचं होतं की पूर्वीच्या काळी बऱ्याचशा जुन्या वाड्यांमध्ये वगैरे भुयारी खोल्या असायच्या, तळघरं असायची किंवा धान्याची कोठारं असायची.
हो.
सध्या आपल्याला इथं काय काय पाहायला मिळतं या वाड्यामध्ये?
धान.
आहेत ना, मागे धान्याच्या कोठ्या आहेत, म्हणजे अशा खिडक्या आहेत फक्त, त्याच्यातून आत जाऊन चांगलं दहा बाय दहाचे अशा खोल्या आहेत मोठ्या. तर त्या खिडक्यांमधून आपण आत जायचं आणि धान्य काढायचं असेल तेव्हा ते अशा चार खोल्या आहेत तशा. आणखीन वरती दरबार हॉल आहे. तर दरबार हॉल जो आहे त्याला पण अजून वरती एक काय म्हणतात माळवतसारखं दिलेलं आहे. तिथं महिला पहिले पूर्वी म्हणजे पडदा सिस्टम असायच्या महिलांना, तर त्यांनी जर जे काय पण खाली दरबार हॉलमध्ये काय चाललंय ते बघायचं असल्यास त्यांनी साईडमधून दोन्ही बाजूनी जिने आहेत खाली कचेरीमधून है ना, वरती दरबार हॉलमधून दोन्ही बाजून जिने, त्यांनी वर माळं तर जाऊन काचेच्या खिडक्यात त्याच्यातून त्यांना ते काय खाली चाललंय ते सगळं बघू शकतात. त्या अशी अशी पण सोय आहे वरती दरबार हॉल.
तसं आम्ही चौघं भाऊ आहे. एक भाऊ माझे एक्सपायर्ड झाले, त्यांना इतिहासाबद्दल फार आवड होती आणि ते आज असते तर त्यांनी फार काही या वाड्याबद्दल सांगितलं असतं. आणि बाकीचे दोन भाऊ एक इंदोरला असतात, एक धारला असतात आणि आम्ही इथे स्थायिक आहे.
तर मलठणच्या राजवाड्यामध्ये मलठणच्या धार पवार घराण्याचे वंशज यांच्यासोबत आपण संवाद साधला. फार चांगली माहिती मिळाली तुमच्याकडून, मनापासून धन्यवाद.
वाड्यातील ही जागा म्हणजे जुनी कचेरी. कचेरीच्या एका कोपऱ्यात भिंतीला असलेल्या लाकडी जिन्याने दरबार हॉलकडे जाता येते. अतिशय सुसज्ज असलेला हा दोन मजली दरबार हॉल आजही बऱ्याच अंशी व्यवस्थित आहे.
म्हणून लेडीज सगळे वर बसायचे, त्याच्यासाठी वर जाण्यासाठी एक जिना इकडून आहे. या कोपऱ्यात एक दार आहे, त्याला एक जिना आहे, तिथून वर जातात. आणि ते दार उघडल्यानंतर एक तिथून जिना आहे, तो वर जातो. आणि हे स्ट्रक्चर जे आहे मेन बघा, हे जी डिझाईन वगैरे वेगळी दिसते ना, इथे जे मेन महाराज असायचे ते पूर्वी इथे बसायचे. आणि हे दरबार हॉल, दरबार इथे भरायचा.
इसवी सन तेराशे पाच मध्ये अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणानंतर लयास गेलेल्या धारच्या परमार घराण्याचे वंशज देशातील वेगवेगळ्या प्रांतामध्ये स्थायिक झाले. त्यातीलच एक शाखा महाराष्ट्रात आली आणि पवार म्हणून उदयास पावली. आपली प्राचीन राजधानी धार या ठिकाणी असल्यामुळे हे घराणे धार पवार म्हणून ओळखले जाऊ लागले. शंभूसिंग परमार उर्फ साबूसिंग पवार हे या घराण्याचे मूळ पुरुष मानले जातात.
ब्रिटिश कालखंडात मूळ वाड्याला आग लागल्यामुळे वाडा पूर्णपणे कोलमडून पडला होता. मात्र मलठणच्या धार पवार घराण्यातील पुढच्या पिढीने वाड्याच्या आतमधील दगडविटा बाजूला केल्यानंतर मातीच्या ढिगाऱ्याखाली त्यांना हे जुने तुळशी वृंदावन आणि काही भुयारी खोल्या आढळून आल्या. वाड्याच्या आतमध्ये असलेलं हे भुयार फारच वैशिष्ट्यपूर्ण आहे. भुयाराच्या आतमध्ये गेल्यावर सगळीकडे लहान सहान खोल्या आढळून आल्या. महाराष्ट्रातील धार पवार घराण्याची शाखा असलेल्या मलठणच्या धार पवार घराण्याचा हा वाडा जवळपास दीड ते दोन एकर इतक्या परिसरात पसरला आहे.
खर तर मलठणच्या वाड्यामधली सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट जर कोणती असेल ना तर इथे असलेली ही तीन मजली विहीर. तुम्ही बघू शकता, अफाट सुंदर बांधकाम आहे या विहिरीचं आणि यालाच मोठ लावण्यासाठी वगैरे इथंच व्यवस्था आहे. मी ज्या ठिकाणी सध्या उभा आहे इथे मोठ लावली जायची पूर्वीच्या काळी आणि तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणावरती या विहिरीमध्ये आजही आपल्याला पाणी पाहायला मिळतंय. आणि बाजूने एक कमानी बघू शकता, म्हणजे पूर्ण असा एक वर्तुळ आहे ना, त्या वर्तुळामध्ये आपल्याला संपूर्ण अशा विहिरीच्या बाजूने फिरता येतं. आणि विहिरीमध्ये जाण्यासाठी जो मार्ग आहे ना तो इथून पलीकडच्या बाजूला आहे. मी तुम्हाला थोड्याच वेळात तो मार्ग देखील दाखवतो. त्या अगोदर तुम्ही इथे बघू शकता मोठ लावण्याची जी व्यवस्था आहे, मी म्हटलं तुम्हाला, तर इथून मोठ लावली जायची आणि ते पाणी इथं ओतल्यानंतर असंच पाट होता, त्या पाटानं मग या वाड्यामध्ये सुद्धा एका बाजूला शेती केली जायची. सो त्या शेतीला पाणी जाण्यासाठी ही व्यवस्था होती. आणि इथूनच जवळ विहिरीत उतरण्यासाठी मार्ग आहे हा मार्ग.
खर तर इथून जाताना कोणाला असं वाटणार नाही की आपण या विहिरीच्या आतमध्ये प्रवेश करतोय, कारण याची रचनाच इतकी वैशिष्ट्यपूर्ण आहे की असं वाटणारच नाही की आपण त्या विहिरीच्या आतमध्ये जात आहोत. बघू शकता, सुंदर असा घडीव पायऱ्यांचा मार्ग आहे आणि इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला या बाजूला विहिरीतलं पाणी दिसतंय. बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल की या पाण्यामधून खाली जायचं का, तर अजिबात नाही. पाणी ज्यावेळेला कमी होईल त्यावेळेला इथून खाली जाता येतं, परंतु जर आत्ता पाणी जास्त असेल तर मात्र इथे डाव्या बाजूला एक मार्ग आहे, कदाचित अंधारामुळे दिसत नसावा, त्या डाव्या बाजूच्या मार्गाने त्या विहिरीच्या आतमध्ये जाता येतं. तुम्हाला मी तो मार्ग दाखवतो. पूर्ण अंधार आहे. हा, एक क्षण भीती वाटेल असा मार्ग आहे. आणि विहिरीमध्ये पाणी म्हणाल ना, भरपूर पाणी आहे, काचेसारखं स्वच्छ आणि शुद्ध पाणी. वा, फारच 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 सुंदर विहीर आहे.
महाराष्ट्रातील धार पवार घराण्याची एक शाखा असलेल्या मलठणच्या राजवाड्यातील ही अतिशय आकर्षक विहीर खरोखर पाहण्यासारखी आहे. या विहिरीला खालच्या दोन मजल्यावर मिळून एकूण बारा कमानी द्वारा आहेत. सर्व कमानी द्वारांपासून विहिरीच्या बाजूने गोलाकार फिरण्यासाठी व्यवस्था आहे. पावसाळ्यात विहिरीचे खालचे दोनही मजले पाण्याखाली गेलेले असतात.